सन्माननीय आमेर अण्णा, सन्माननीय पंकज बाहेगव्हाणकर, सन्माननीय विलाजी सोनवणे, सन्माननीय नवीद दुजमा, सन्माननीय जफर भाई, सन्माननीय कामरान खान, नजीर खान या सर्वांना विनंती आहे की आपण मंचावर यावं. या ठिकाणी या सर्व कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश संपन्न होत आहे. सोबतच सन्माननीय जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य सयाजी शिंदे, हिंगणी खुर्दीचे सरपंच उमेशजी आंधळे, कृषी उत्पन्न बाजार समिती बीडचे संचालक PY Jogdand, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्रीमंत सोनवणे, शिकूर सौदागर सुधीर नाईकवाडे, संजीव माने, दादाराव कळासे, संभाजी जोगदंड, चंद्रकांत चौधरी, अमरजी जोगदंड, उमेशजी जोगदंड, राजेंद्र व्यवहारे, रत्नाकर जोगदंड, श्रीकृष्ण चौधरी, सचिन जोगदंड, सोमनाथ कवडे, साहेबराव फाटे आणि बाळासाहेब हंगारे, प्रवीण नाईकवाडे या सर्वांना विनंती आहे आपण मंचावर यावं. सन्माननीय नामदार डॉक्टर अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये आपला पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर सन्माननीय राजेश्वर आबा चव्हाण, सादेक जमा, विनोदजी मुळूक, राणा चव्हाण आणि इक्बाल भाई यांना विनंती आहे की आपण अजितदादा पवार साहेब यांचं स्वागत करायचंय. सन्माननीय या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन अजितदादा पवार यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी आदरणीय विनोदजी मुळूक, विलाजी
कृपया स्टेजवरचे ज्यांचे प्रवेश झालेत गर्दी कमी करावी. इम्तियाज चेअर डालने लगा.
आज राजेश्वर आबा आज आपण बीड विधानसभेच्या अनुषंगाने होत असलेल्या महायुतीच्या या विराट सभेत संबोधन करण्यासाठी आलेले महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, उपस्थित रिपाईचे जिल्हा अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे युवा अध्यक्ष पप्पूजी कागदे साहेब, मंचावर उपस्थित माजी आमदार जनार्दनजी तुपे तात्या, या प्रसंगी उपस्थित ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण काका आखाडे साहेब, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शंकरजी देशमुख, सरचिटणीस सर्जेराव तात्या, उपस्थित जगदीश भाऊ काळे, गंगाभाऊ घुमरे, फारुखजी पटेल, श्री अमर नाईकवाडे, उपस्थित विलासजी विधाते, विनोदजी मुळूक, सादेक भाई जमा, सुग्रीव सावकार, गणपत डोईफोडे, रमेशजी चव्हाण, विलास बापू बडगे, सुभाष काका, आज नवीन प्रवेश केलेले सर्व आमचे सहकारी अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष इक्बाल भाई, जगदीश.